माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी हरीश सर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक निबंध लेखन पाहणार आहोत. आजचा आपला निबंध लेखनाचा विषय आहे ग्रंथ हेच गुरु किंवा पुस्तकाचे महत्त्व असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरंच आपल्या जीवनात गुरुचे खूपच महत्त्व आहे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून प्रकाशाचा, ज्ञानाचा मंगल मार्ग दाखवणारे, मानवतेच्या वाटेवरून चालण्यास प्रवृत्त करणारे, मानवी जीवनाचा उद्धार करणारे असतात, मुक्तीचा मार्ग दाखवणारे असतात. गुरु फक्त व्यक्तीच असतात का? नाही, तर मानवी जीवन सर्वांग सुंदर करण्यामध्ये ग्रंथांचेही योगदान गुरु समानच आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आपण ग्रंथ हेच गुरु असे निश्चितच म्हणू शकतो. जगातील कित्येक ग्रंथांनी मानवी जीवनाला अर्थ दिला, जगण्याची संहिता दिली, काय करावे काय करू नये हे संस्कार दिले. ग्रंथांना प्रमाण मानून लोक आपले जीवन जगत आहेत. त्यामुळे ग्रंथ हे जीवनाला दिशा देणारे, अर्थ देणारे गुरु ठरत आहेत. भगवद्गीता, रामायण, महाभारत, कुराण, बायबल, गुरु ग्रंथ साहिब यासारख्या ग्रंथांच्या विचारावर आजही लोक चालत आहेत. इतकं मोठं ग्रंथांचं महत्त्व आपल्या जीवनात आहे. आपल्या देशाचे संविधान हा एक याचे आदर्श उदाहरण म्हणता येईल, कारण याच ग्रंथाच्या तत्वावर आपला देश प्रगती करत आहे. मानवतेचा, एकतेचा, समानतेचा, न्यायाचा मूलमंत्र देणारा हा ग्रंथ, हा ग्रंथच तर आपल्या सर्वांचा गुरु आहे. म्हणूनच खरेच ग्रंथ हेच गुरु. धन्यवाद.